बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक प्राध्यापक रसूल सोलापुरे लिखित कथा पठारावरचा दौलती. पारडीचं ते दाट जंगल, आजूबाजूला दहा बारा मैलापर्यंत एक गाव नाही की कुठं उभं राहावं म्हटलं तरी घराचा आडोसा नाही. फक्त लाल मातीत रंगलेली दगडगोटे अंगावर घेत नागमोडी वळणे घेत गर्द झाडीत दडून गेलेली वाट. मनुष्यहीन ठरलेल्या त्या वाटेवरची शांतता मात्र निसंकोचपणे फिरणाऱ्या पक्ष्यांची निश्चिवचिवाट भंग करीत होती. हवेत फक्त उष्णता वाढत चालली होती, परंतु वळीवाच्या पावसाचा मागमूसही नव्हता. शेतकऱ्यांनी बी बियाणांची जुळवाजुळव करायला सुरुवात केली होती. शेतातील केर कचरा पालापाचोळा गोळा करून पेटवायला सुरुवात केली होती. पावसाच्या अगोदर शेताचा चेहरा आरशासारखा स्वच्छ करून ते खरीपाच्या पेरणीला तयार करण्याची लगबग सगळीकडे दिसत होती. शेतात पेटवलेल्या पालापाचोळ्याची आग धूर आकाशाकडे झेपावताना ठिकठिकाणी दिसायला लागली होती. मागील वर्षी पावसानं दडी मारली होती. जनावरांच्या वैरणीसाठी शेतकऱ्यांना धावाधाव करावी लागली होती. पाण्यासाठीही जीवाचे रान करावे लागले होते. तसा दुष्काळाचा तडाखाच बसला होता. मागील वर्षाचीही हानी भरून काढता येणार नव्हती. थोडीफार बाजरी नाचणीची पिकं हाताला लागली होती. तेवढाच काय तो शेतकऱ्याला आधार ठरला होता. थोडासा जरी मृगाचा पाऊस झाला तर लगेच पेरायला सुरुवात करायची अशी तयारी शेतकरी करू लागला होता. उन्हात अनाची तमा न बाळगता घामाची आंघोळ करीत तो पेरणीसाठी शेती तयार करू लागला होता. वरुण राजाची नाराजी शेतकऱ्यासमोर रोज नवं संकट उभं करीत होती. उन्हाच्या तडाख्यानं उभी झाडंही होरपळून निघाल्यासारखी दिसत होती. वसंता लगबगीनं घराकडे येत होता. शेतातील मातीची ढेकळं बारीक करता करता तो पार दमून गेला होता. उन्हाच्या माऱ्यानं चोपून गेला होता. घामाने घामाघूम झाला होता. चालतानाही घामाचे ओघळ त्याच्या कपाळावरून खाली वाहत होते. त्याने डोईला बांधलेला टॉवेल सोडून एक दोनदा घाम पुसण्याचा प्रयत्न केला, परंतु लगेचच पुन्हा घामाच्या धारा सुरू होत होत्या. वरचेवर डोईचा टॉवेल सोडावा लागतो म्हणून आता त्यानं तो टॉवेल आपल्या खांद्यावर तसाच टाकला होता. घाम पुसण्यास त्याला सहजच खांद्यावरचा टॉवेल घेता येत होता. घराचा उंबरठा गाठेपर्यंत त्याची पुरती दमछाक झाली होती.
वसंता थोडा वेळ बाहेरच्या दगडी कट्ट्यावर बसला. डोक्यावर सावली येताच त्याला थोडा आराम वाटू लागला. दूरवरून येणारी वाऱ्याची हलकी झोक त्याला जागेवरून उठू देत नव्हती. त्यानं बसल्या जागेवरूनच लिंबारी खाली बांधलेल्या राजाकडे डोळं भरून पाहिलं. राजा निवांतपणे झाडाच्या सावलीत रवत करीत बसला होता. राजाला पाहून वसंताच्या चेहऱ्यावर हास्य फुललं. अभिमानाने त्याने राजाकडे नजर टाकली. घरच्या गाईचाच तो होता. अगदी जीवापाड वसंतानं राजाला जपला होता. घरची सगळी राजावर माया करायची. वसंतानं त्याच्या जोडीला दुसरा बैल घेतला नव्हता. शेतीच्या कामासाठी तेवढ्यापुरताच गावातून दुसरा जोडीदार उभा करून कामं आटोपून घेत होता. बराच वेळ कट्ट्यावर बसून राहिलेला वसंत दोन्ही हाताचे तळवे कट्ट्यावर पालथी घाली त्या आधाराने तो उठून उभा राहिला. लिंबारी खालच्या राजाला गोठ्यात आणून बांधण्यासाठी त्याची पावले राजाच्या दिशेनं पडू लागली. वसंता हाय का घरात? गोठ्यात राजाला बांधणाऱ्या वसंताच्या कानावर तो आवाज आला. तो चालत इकडे तिकडे बघत असतानाच आई गोठ्यात आली. कमरेत वाकलेली वसंताची आई गोठ्यात चौकटीला आधार करून कशीबशी उभी राहिली. आयो, कशाला उठबस करीत राहतीस? तुला आधी चालायला होत नाही, मी आलोच असतो की लगेच. दिस बुडायच्या आधी राजाला गोठ्यात चारा पाणी केलं म्हणजे काम झालं बघ. मग इकडचं तिकडचं निवांतपण बघायला होतंय. आईच्या धडपडीकडं थोडंसं मायेनं पाहत त्यानं तिला आपल्या बोलण्यातनं धडपड करू नगस, जरा निवांत बसत जा असं सूचित केलं होतं. पण वसंताची आई शांता का शांत बसणारी नव्हतीच. हातात बारीक सारीक कामं घेऊन धडपडत राहायची. वसंता कितीही सांगत राहिला तरीही तिची घरातील कडमड कधी थांबत नव्हती. तिची सून बाळंतपणासाठी माहेरी गेली होती. कालच पोरगी झाल्याची बातमी तिच्यापर्यंत आली होती. वसंता, अरे पहिला पोरगा झाला असता म्हणजे वंशाला दिवा झाला असता बघ, असं बोलून ती सारखं चुकचुकत होती. पण वसंतानं तिला समजावलं होतं, आहे अग जग लई पुढे गेली या बघ, पोरगा पोरगी असं आता काय राहिलं नाही. उगीच तू विनाकारण जीवाला घोर लावून घेते असं. वसंता बोलला की तेवढ्यापुरतच ती स्वस्थ बसत असे. पुन्हा आहे तशीच धडपड. वसंता मग काही बोलायचा नाही. यावेळीही ती तशीच गोठ्याजवळ आली होती. वसंता, अरे दारात कुणी बापय आलाय ना हो?
खरं आहे तुझं आई, पण आता तिकडंच आलोय ना. वय रे पोरा, पर सकाळपासनं तीन चार येळाला येऊन गेला बघ. तुझ्याकडंच काम हाय म्हणतो या. म्हातारा हाय, लई वय झालं या बघ. अगं पर तवाच बसून घेचा होतीस. म्या थांब म्हणून लागलो होतो, पर तू नाहीच म्हटलं की लगेच जायाचा. मग कशी थांबू तूच सांग. बरं चल तर मग, कोण आहे बघूया चल. वय नग येळ करूस, बिगी बिगी चल. असं म्हणून ती वसंताच्या पाठोपाठ चालू लागली. वसंता पुन्हा बाहेर आला. तो मगाशी ज्या कट्ट्यावर विश्रांतीसाठी बसला होता तिथंच त्या कट्ट्यावर एका कोपऱ्यात एक जख्खड म्हातारा तंबाखू चोळत बसला होता. वसंता बाहेर आलेला बघताच त्यानं ओठावर दोन बोटं ठेवून त्याच्याकडे तंबाखूची पिचकारी मारली. तोंडावर उडालेलं तंबाखूचं कण त्यानं खांद्यावर टॉवेलानं पुसून काढले. तो काही बोलला नाही, परंतु बारीक किलकिल्या डोळ्याने वसंताकडे एक टक पाहत राहिला. वसंताला तो चेहरा, ते डोळे कुठंतरी ओळख असल्याचे सांगत होते, पण त्याला काही आठवेना. डोक्याला ताण देऊनही त्याला हा कोण याचं उत्तर मिळत नव्हतं. जाऊ दे तिकडे, कोण आहे बघूया आणि विषय संपूया, असा विचार करून तो त्या म्हाताऱ्याजवळ आला. थोडा वेळ तसंच स्तब्धतेत गेलं. कोणी काहीच बोललं नाही. अव पाहुणं बोला की, काय काम हाय? सकाळपासनं त्याच्यासाठी तीन चार येरझाऱ्या घातल्यासा आणि आता तो आल्यावर गपका बसलायसा. वसंताच्या आईनंच त्या दोघातील शांततेला शब्दांची काठी मारली. तसे ते दोघेही भानावर आले. म्हातारा पुढे सरसावला. बोलावं की न बोलावं असंच त्याला वाटत होतं. तरीही चेहऱ्यावर काहीसे भीतीचे भाव घेऊन तो बोलू लागला. तसं काही विशेष काम लई नव्हतं परे. अव काय सांगायचं आहे ते बोला की, उगीच येळ कशापायी काढायचा म्हणतो या म्या. अजून माझी लई काम आहे ते. सांगायचं म्हणजे म्हणलं तुझ्याकडं काय काम मिळतंय काय बघावं म्हणून आलो तू. या हातासनी काय काम नाही, तुझ्याजवळ राहावं बी आणि काम बी करावं म्हणून आलो होतो. त्याच्या बोलण्यावर वसंता थोडा चरकलाच. म्हणजे काय बोलतोयस काय? अरे बाबा, काम द्यायला काय मी सावकार आहे वई? आमचंच पोट भरायला दिन रात राबावं लागतंय मला. तिच्यात तुला काय द्यायचं मी तूच सांग बाबा. चुकीच्या घराकडे आलायस बघ तू. तुला पोरा चुकीचं वाटत असेल, पण म्या अगदी पाहिजे त्याच ठिकाणाला आलोया. फक्त मला काम देणार काय तेवढंच सांग.
अरे बाबा, आता तू एवढा म्हातारा झालास, तुझ्याकडनं आता मी काय काम करून घ्यायचा तूच सांग. वसंताच्या बोलण्यावर म्हातारा थोडा वेळ थांबला. काहीसा विचार करीत असावा असंच वसंताला वाटलं. एवढ्यात घरात गेलेल्या आईनं वसंताला हाक मारली. वसंता, दोघासनी चहा केला आहे, घेऊन जा बाबा. आईच्या हाकेसरशी वसंत लगबगीनं घरात गेला आणि आईनं गुळाचा केलेला दोन कप चहा घेऊन बाहेर आला. एक कप म्हाताऱ्याच्या हातात दिला. बाबा, अगोदर चहा पी, मग बोल काय बोलायचं आहे ते. वसंताच्या हातातील कप घेऊन त्यानं लगेच त्यातील एक घोट घेतला. इकडं तिकडं नजर फिरवली. पुन्हा चहा घेतच बोलू लागला. लई आशेनं आलतो बघ तुझ्याकडे, प्रसन्न संपलं बघ. बोलताना त्यानं आकाशाकडे पाहिलं. कुठं धरलाय कुणाला ठाव ह्यो. बोलताना कपातील राहिलेला चहा त्यानं ढसाढसा एका दमात आधाशासारखा पिऊन टाकला. वसंता, जातो पोरा, ह्यो म्हातारा ह्याच्यामुळं तुझ्या दारात काय यायचा नाही बघ. त्याच्या डोळ्यांत पाणी भरलं. जमिनीवर आडवी ठेवलेली काठी त्यानं हातात घेतली. त्याचे हात थरथरत होते. काठीच्या आधारानं तो कसाबसा जागेवरून उठला आणि हळूहळू पावले टाकीत जाऊ लागला. त्या म्हाताऱ्याचं बोलणं वसंताच्या मनाला चटका लावून गेलं. त्याला गहिवरून आलं, परंतु त्याला थांब म्हणण्याचे शब्द त्याच्या ओठांतून बाहेर पडले नाहीत. एवढ्यात वसंताची आई तिथं आली. अरे गेला काय तो बाबा? वय आहे, माझ्याकडे काम मागित होता. आता एवढ्या वयात ह्यो कुठलं काम करायचं ते तूच सांग. हे आम्ही काय काम द्यायला काय मोठं सावकार आहे काही? त्याला तेच म्हटलं मी. वसंता, आता एवढ्या वयात कुठं जाईल ती हो? बोलीव बोलीव त्याला. ढोरांचं चारा पाणी करीत राहिला असता की तेवढीच तुझ्या हाताला मोकळीक मिळाली असती की. कशाला जाऊ दिलंस त्याला? वय पर आई, त्यो लई थांबलाच नाही बघ. एका दमात चहा पिऊन कुठं दडलाय कुणाला ठाऊक ह्यो, असा आबाळाकडे बघित म्हणाला आणि गेला इथनं. गेला आणि त्याचं डोळं पाण्यानं भरलं तर बघ. मला बी लई वाईट वाटलं. वसंताच्या बोलण्यावर आईनं डोळ्यात आलेलं पाणी पदरानं पुसलं. थोडा वेळ ती तो गेलेल्या रस्त्याकडे बघत राहिली. तिला काहीतरी आठवलं असावं. ती गडबडीत बोलली, वसंता, अरे त्यो पठारावरचा दौलत तर नव नव.
अरे तुझ्या बाचा त्यो जिगरी मैतर, पठारावर त्यो खोप बांधून राहायचा. तुझ्या बाला सोडून कधी राहायचा नाही. त्याला पोरबाळ काय नव्हतं. लई वर्ष झाली त्यानं गाव सोडलं होतं. त्याचा काय थांग पत्ता लागाय नव्हता. तुझं लई लाड करायचा ती हो. घराकडे येईल तवा काहीतरी खायला घेऊन यायचा. तुलाच तो पोरगा समजायचा. बरोबर आहे आई, म्हणूनच त्यानं मला नावानं हाक मारली होती. जुन्या वळकानच तो आमच्या घराकडे आला होता. काय कुणास ठाऊक, पर आई, त्याचा चेहरा मला सारखा वळखीचा वाटत होता बघ. म्या लई त्याच्याबरोबर फटकून वागलो बघ. म्या लई लई पाप केलं या. वसंत हळूहळू लागला. त्याची तळमळ वाढू लागली. आई, म्या त्याला घेऊन येतो, थांब. त्याच्याशिवाय मला नाही चैन पडायची बघ. आमच्या बरोबर दोन घास खाऊन राहील बघ. बोलता बोलता वसंता उठला. पायात चप्पल घालीत तो घराच्या बाहेर पडला. वसंताला तो रस्त्यात कुठंच दिसत नव्हता. कुणीतरी म्हटलं की एक म्हातारा पठाराकडे जाताना मगाशी दिसला होता. वसंताची पावलं आता झपाट्यानं पठाराकडे चालू लागली. तो दौलतीच हाय आणि त्याला घेतल्याशिवाय घराकडे यायचं नाही असं मनोमन बोलतच तो चालत होता. त्याची पावलं झपाट्यानं पठाराच्या दिशेनं पडत होती. दुरूनच त्याला पठारावर माणसांची गर्दी दिसली. लोकांची हळहळ त्याच्या कानापर्यंत आली. वसंतला सारं समजला. खेळ संपला. वसंताला पायातील ताकद गेल्यासारखं वाटलं. तो मटकन डोक्याला हात लावून दगडावर बसला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.